पुणे शहरात भर पावसात एक धक्कादायक घटना घडली असून सर्वत्र खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या घटनेची माहिती देताना सांगितलं की पीडित महिला एका डोंगरी भागात राहणाऱ्या कातकरी समाजातील असून पावसात छत्री घेऊन रस्त्याच्या कडेला एकटी जात असताना आरोपीनं तिचा दुचाकीवरून पाठलाग केला आणि तिच्या पुढे गाडी आडवी लावून तिला शेताच्या बांधाजवळील झुडपात ओढत नेले आणि तिच्यावर बलात्कार केला. महिलेला त्याच अवस्थेत सोडत आरोपीनं घटनास्थळावरून पळ काढला. महिलेनं आरडाओरड केली, मात्र पावसामुळे रस्ता सुनसान असल्यानं महिलेच्या मदतीला कोणीच आलं नाही. दरम्यान घाबरलेली स्त्री घरी गेली आणि आपल्या पतीला हा सगळा प्रकार सांगितला, मात्र पतीनं तिच्यावर संशय घेत तिलाच घराबाहेर काढलं. नाईलाजानं ती आईकडे गेली आणि घटनेची माहिती दिली. त्यानंतर तिनं सोळा जुलै रोजी लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी तातडीनं गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. पोलिसांनी घटनेच्या ठिकाणी रस्त्यावर असलेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं आरोपीचा शोध घेतला व आठ तासात आरोपीच्या मुसक्या आवळल्या. आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. लोणावळा पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी कोणतेही ठोस पुरावे नसताना आरोपीचा शोध घेत त्याला बेड्या ठोकल्या. दरम्यान पोलिसांनी पीडितेच्या नवऱ्यावरही चारित्र्याचा संशय घेतल्यानं गुन्हा दाखल केलाय. दरम्यान पुढील अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.